नमस्कार, आज मी तुम्हाला एक उपवासाची मस्त अशी रेसिपी दाखवते. आपण कसं साबुदाणा खिचडी, साबुदाणा वडा असं खात असतो, तर थोडंसं वेगळं. इथे मी मिरची, त्या तीन चार मिरची आहेत आणि थोडं एक चमचा जिरं आहे आणि थोडंसं आलं आहे. आलं तुम्हाला चालत असेल तर घ्या, नाही तर नाही घेतलं तरी चालेल. तर त्याची मी भरड करून घेतलेली आहे, ती आता बाजूला ठेवूया. ह्याच्यासाठी आपण त्याच भांड्यात मी इथं शेंगदाणे घेतलेत. आपल्याला चटणी वाटायची आहे त्याच्याबरोबर, तर चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, तुमच्या चवीनुसार तुम्ही घेऊ शकता. आणि इथं मी सुकं खोबरं घेतलं आहे, तुम्ही ओलं घेतलं तरी चालेल. हेही तुमच्या आवडीनुसार आहे, कमी जास्त तुम्ही करू शकता. हे किसून घेतलं आहे मी, म्हणजे आपली चटणी आहे ती पटकन तयार होते, जास्त वेळ आपल्याला फिरवावं लागत नाही मिक्सर. ह्याच्यामध्ये घालायचे आपल्याला आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकायची, जास्त नाही, थोडीशी टाकायची चवीनुसार. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही लिंबू रस पण पिळू शकता. आता ह्याच्यामध्ये मी पाणी घालून ही वाटून घेणार आहे. आपली चटणी मस्त अशी वाटून झाली आहे बघा. ह्याच्यामध्ये आता थोडंसं पाणी घालून आपल्याला पातळ करायची. आणि पाहिजे तर तुम्ही जिऱ्याचा तडका देऊ शकता, जिरं टाकून, म्हणजे अजून छान लागते. इथे मी तीन वाट्या पाणी घेतलं आहे बघा. याच वाटीने आपल्याला वरीचे तांदूळ घ्यायचे आहेत. मग एका वाटीला दोन वाट्या, मग मी दीड वाटी घेणार आहे, त्याच्यासाठी मी तीन वाट्या पाणी घेतलेलं आहे. पाण्याला आता उकळी यायला लागली, चवीनुसार मीठ टाकूया. चांगली उकळी येऊ दे, मग त्याच्यामध्ये आपल्याला भगर सोडायची आहे. ज्या वाटीनं मी पाणी घेतले त्याच, म्हणजे ज्या वाटीनं आपण भगर घालणार त्याच वाटीनं पाणी आहे, पाण्याचं माप आहे. एका वाटीसाठी दोन वाट्या पाणी घेतलं आहे. याला आता चांगली उकळी आली का आपल्याला त्याच्यात दीड वाटी भगर घालायची. पाण्याला छान उकळी आली बघा. आता थोडासा गॅस कमी करूया आपण, आपल्या त्याच्यात भगर मिक्स करायची आहे. बारीक करते मी गॅस. आणि आपल्याला ही भगर टाकायची आहे. आता मला डाव्या हातानं येत नाही. दीड वाटी भगर टाकली मी. आता आपला गॅस आहे तर थोडा मोठा करायचा आणि मिक्स करून घ्यायची. थोडंसं पाणी कमी झालं का झाकण ठेवायचं आहे बारीक गॅसवर. चांगली शिजली पाहिजे मऊ.
आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवूया. आता इथे मी दोन बटाटे उकडून घेतलेत, हा मोठा आहे आणि हा छोटा आहे. तर हे आता मी गरम आहेत, ते थंड झाल्यावर किसून घेणार आहे. आपल्याला किसून घ्यायचे आहेत. इकडे बघूया काय झालंय. छान झाली मस्त अगदी. पाणी आपल्याला कमीच पाहिजे त्याच्यात, एकदम मऊ एकदम झाली नाही पाहिजे, अशीच शिजली पाहिजे आता वाफेवर. आता याला मी वाफेवर झाकून ठेवणार आहे, कारण आपल्याला ते मळून घ्यायचं आहे, म्हणून त्याच्यामध्ये आपल्याला पाणी कमी पाहिजे. जास्त झालं तर आपल्याला पदार्थ होणार नाही. तर ह्याला मी आता असंच वाफेवर झाकून ठेवते. बरोबर झालं आहे आपलं पाणी, अजून पाणी नको त्याला. गॅस बंद करून द्यायचा आणि झाकून ठेवायचा. बटाटा आहे तो किसून घेतला आहे. असंही आपण त्याच्यामध्ये मॅश करून घेऊ शकतो, पण असा किसून घेतला तर सगळ्या पिठामध्ये तो छान मिक्स होतो, म्हणून मी किसून घेतला आहे. त्याच्याबरोबर मग असे मी तुम्हाला म्हटलं होतं जिरं, थोडंसं आलं आणि हिरवी मिरची याची भरड करून घेतलेली आहे, हेही आपल्याला लागणार आहे. आणि अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे. जास्त शेंगदाणे घेतले नाहीत, कारण आपल्या चटणीमध्ये पण शेंगदाणे आहेत, त्यामुळे मी अर्धी वाटीत शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे, हेही आपल्याला लागणार. हे बघा इथे मी भगर काढून घेतली, गरम आहे ती. गरम आहे तोपर्यंत आपण असे मस्त छान तिला मिक्स करून घेऊया, नंतर मळायला सोपं जातं अशी मिक्स केल्यामुळे, एकजीव होते छान. आणि गरम असताना आपण हाताने मळूही नाही शकत, पण गरम असताना तिला हे असं तुम्ही ग्लासने वाटीने जर केलं ना तर ती छान होते तयार अगदी तिचा गोळा. जसं आपण मोदकाचं पीठ कसं करतो तसं. आता याच्यात आपल्याला बटाटा टाकायचा आहे आणि परत मळून घ्यायची, अगदी मस्त गोळा तयार करायचा. त्यानंतर हे आपण जे खरडा केला होता, मिरची, जिरं, आलं ते टाकायचे. त्यानंतर हे शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे आणि हे परत आता गोळा करून घ्यायचं, छान मळून घ्यायचं आहे. मी मळून घेते. मस्त असा गोळा तयार झाला आहे. आता दोन मिनटं पाच मिनटं आपल्याला असं थोडंसं झाकून ठेवायचं आहे, तेल वगैरे तापतंय तोपर्यंत, फक्त जास्त नाही.
असे मध्यम आकाराचे मी गोळे केले आहेत बघा. आता तुम्ही बघून तुम्हाला कळलं असेल की मी meduvada बनवते. लहान मोठे झालेले आहेत. तर <clears throat> चांगलं पीठ अगदी मळून घ्या. आणि समजा पाणी कमी झालं की वरीवर असतं, वरी जुनी नवी त्याच्यावर ते पाणी कमी जास्त होऊ शकतं. तर असं झालंच आणि आपलं पीठ जर नाही मऊ आलं तर थोडंसं मिक्सरमध्ये घालायचं, थोडं थोडं घालायचं छोट्या भांड्यात. आणि अगदी आपण नाही शेंगदाणे चालू बंद चालू बंद ह्याच्यामध्ये आपण फिरवतो तसं फिरवून घ्यायचं, मस्त अगदी तयार होतं. तर हे आता आपण तळून घेऊया. ह्याच्यात आता आपण सोडूया. आता एका बाजूने झालेले आहेत, आपण आता पलटून घेऊया त्यांना. आता हे झालेले आहेत, आपण काढून घेऊया. बघा मस्त असे झालेत तयार meduvada आपले, आणि हलके असतात, पचायलाही छान असतात भगरचे. काही लहान मोठे केलेले आहेत मी, माझाही उपवास आहे. आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मस्त असे आपले उपवासाचे meduvada तयार झालेत. आपले उपवासाचे meduvada तयार झालेत. आवडले तर लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.